10वी किंवा 12वीचे original marksheet म्हणजे मूळ गुणपत्रिका हरवली आहे किंवा गरजेच्या वेळी तुमच्याजवळ उपलब्ध नसतील तर ते त्वरित कुठून मिळणार? चॅनलवर मिळालेल्या या विनंतीच्या आधारावर हा व्हिडिओ सर्वांसाठी बनवत आहोत. काळजी करू नका, सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरून योग्य माहितीच्या आधारे मार्कशीट आणि passing certificate त्वरित मिळवता येते. ती वेबसाईट कोणती, डॉक्युमेंट मिळवण्यासाठी कोणती माहिती आवश्यक आहे, डॉक्युमेंट कसे डाउनलोड करावे हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि उपयुक्त वाटल्यास तो इतरांसोबत जरूर शेअर करा. नमस्कार मित्रांनो, माहिती मीडियममध्ये स्वागत. boardmarksheet.maharashtra.gov.in/emarksheet ही सरकारची अधिकृत वेबसाईट आहे, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. सर्वप्रथम वेबसाईटच्या मेन पेजची थोडक्यात माहिती बघू. मित्रांनो, या पोर्टलवर 1990 पासूनची माहिती उपलब्ध आहे. म्हणजे 1990 पासूनच्या विद्यार्थ्यांचे 10वी आणि 12वीचे मार्कशीट्स तसेच पासिंग सर्टिफिकेट्स या पोर्टलवर उपलब्ध असून ते डाउनलोड देखील करता येतील. 5 करोडपेक्षा जास्त SSC आणि 3 करोडपेक्षा जास्त HSCचे रेकॉर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, पोर्टलवर सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागेल. त्यासाठी इथे क्रिएट न्यू अकाउंट यावर क्लिक करा. पुढच्या पेजवर काही बेसिक माहिती भरावी लागेल, जसे तुमचे नाव. तुम्ही स्वतः रजिस्ट्रेशन करत असाल तर कॅटेगरीमध्ये इंडिव्हिज्युअल हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्याखाली रजिस्ट्रेशन फॉर या सेक्शनमध्ये SSC 10वी, HSC 12वी किंवा बोथ म्हणजे दोन्ही यापैकी योग्य तो ऑप्शन निवडा. व्हिडिओकरिता आपण SSC and HSC both हा ऑप्शन सिलेक्ट करू. आता तुमचा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे मोबाईल नंबर एंटर करा आणि इथे ईमेल ID जो या अकाउंटसाठी युजर नेम म्हणून वापरला जाईल तो एंटर करा. त्यानंतर अकाउंटकरिता पासवर्ड सेट करा आणि तोच खालच्या बॉक्समध्ये एंटर करून कन्फर्म करा. तसेच या ठिकाणी दिलेला कोड आहे तसा भरा व टर्म्स अँड कंडिशनचा बॉक्स टिक करून रजिस्टर बटन क्लिक करा. रजिस्ट्रेशनच्या वेळी दिलेल्या मोबाईल नंबरवर OTP पाठवला जाईल. तो OTP इथे एंटर करून प्रोसीड बटन क्लिक करा. Simple, registration successful. आता तुमचे अकाउंट तयार झालेले आहे. अकाउंटला लॉग इन करण्याकरिता click here to log in यावर क्लिक करा. युजरनेममध्ये तुमचा ईमेल ID आणि सेट केलेला पासवर्ड एंटर करा. त्यानंतर हा व्हेरिफिकेशन कोड आहे तसा एंटर करून साइन इन बटनवर क्लिक करा. पुढच्या पेजवर तुमचे नाव डिस्प्ले होईल. मित्रांनो, 10वी आणि 12वी पास झाल्यानंतर आपल्याला मार्कशीट आणि passing certificate असे दोन डॉक्युमेंट्स मिळतात. ते दोन्हीही या पोर्टलवर डिजिटल स्वरूपात उपलब्ध आहेत. पोर्टलवरून मार्कशीट आणि passing certificate कसे व्हेरीफाय आणि डाउनलोड करावे, ते डिजिलॉकरमध्ये कसे स्टोअर करावे आणि मिळणाऱ्या डिजिटल मार्कशीट किंवा सर्टिफिकेटवरील डिजिटल सिग्नेचर कशी व्हॅलिडेट करावी यासंबंधीची माहिती या तीनही लिंकमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ बघितल्यानंतरही काही अडचणी असतील तर तुम्हाला या लिंकमध्ये दिलेल्या माहितीवरून योग्य ते मार्गदर्शन मिळेल.
आता 10वीच्या मार्कशीटसाठी व्हेरीफाय SSC 10th marksheet या ऑप्शनवर क्लिक करा. इथे परीक्षेसंबंधी माहिती विचारली जाईल. प्रत्येक बॉक्सवर लाल स्टार असल्याने सर्व माहिती भरणे अनिवार्य आहे. सर्वप्रथम एक्झाम इयर, तुम्ही परीक्षा दिली ते वर्ष निवडा. त्यानंतर एक्झाम सेशन म्हणजे परीक्षा कोणत्या सत्रात दिली, जसे मार्च किंवा जुलै ते ऑक्टोबर, ते निवडा. त्यानंतर तुम्हाला परीक्षेसाठी मिळालेला सीट नंबर म्हणजे आसन क्रमांक, परीक्षेत सर्व विषयांचे एकत्रित मार्क्स किती होते ते या ठिकाणी भरा आणि दिलेला हा कोड आहे तसा भरून सबमिट बटन क्लिक करा. सर्व माहिती सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे 10वी परीक्षेचे संपूर्ण मार्क्स आणि इतर माहिती असलेली मार्कशीट टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये डिस्प्ले केली जाईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 10वी परीक्षेचे मार्कशीट आणि passing certificate दोन्ही डाउनलोड करण्याचे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. तसेच जर तुमच्याकडे डिजिलॉकर अकाउंट असेल तर इथूनच दोन्ही डॉक्युमेंट्स तुम्हाला त्यात ॲड करता येतील. आता डिजिलॉकर काय आहे, त्याचा वापर कसा करायचा हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ अवश्य बघा. अत्यंत उपयुक्त डिजिटल टूल आहे. व्हिडिओची लिंक वर I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. मार्कशीट डाउनलोड करण्यासाठी फक्त download SSC 10th exam marksheet PDF या बटनावर क्लिक करा. आता ही PDF file पाहिजे तिथे सेव्ह करून तुम्हाला प्रिंट काढता येईल. डिजिलॉकरमध्ये 10वीची मार्कशीट स्टोअर करायची असेल तर सेव्ह टू डिजिलॉकर या बटनावर क्लिक करा. आता डिजिलॉकर अकाउंटला लॉग इन करण्यासाठी रजिस्टर्ड मोबाईल नंबर किंवा आधार नंबर अथवा युजर नेम या ठिकाणी एंटर करून साइन इन विथ OTP या बटनवर क्लिक करा. आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP येईल, तो या ठिकाणी एंटर करा. मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर लिंक नसेल तर आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ जरूर बघा. आलेला OTP enter केल्यानंतर डिजिलॉकर तयार करताना सेट केलेला सिक्युरिटी पिन टाकून सबमिट बटन क्लिक करा. आता नेक्स्ट पेजवर सेव्ह बटन क्लिक करा. Simple, document saved successfully. याच प्रकारे तुम्हाला तुमचे passing certificate देखील डिजिलॉकरमध्ये स्टोअर करून ठेवता येईल. मित्रांनो, आता HSC म्हणजे 12वीचे मार्कशीट आणि passing certificate मिळवण्यासाठी verify HSC or 12th marksheet यावर क्लिक करा आणि 10वीप्रमाणेच सर्व माहिती जसे परीक्षेचे वर्ष, परीक्षा सत्र, सीट नंबर किंवा आसन क्रमांक आणि टोटल मार्क्स इथे भरून दिलेला कोड आहे तसा एंटर करा आणि माहिती सबमिट करा. आधी टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये मार्कशीट डिस्प्ले होईल, ज्याखाली मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेटची PDF file download करण्यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन्स उपलब्ध असतील: Download HSC marksheet PDF, download HSC passing certificate PDF. त्यावर फक्त क्लिक करा आणि दोन्ही डॉक्युमेंट्स डाउनलोड अथवा प्रिंट करता येतील. तसेच ते डिजिलॉकरमध्ये स्टोअर करण्याकरिता पुन्हा save to DigiLocker button click करून याआधी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रोसेस फॉलो करा. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, डाउनलोड केलेल्या प्रत्येक मार्कशीट किंवा सर्टिफिकेटवर सिग्नेचर not valid असे दिसत आहे. तर how to validate digital signature, signature validate कशी करावी?
मित्रांनो, लॉग इन पेज अथवा मार्कशीट डाउनलोड करतेवेळी how to validate digital सिग्नेचरची link उपलब्ध असते. त्यावर क्लिक केले असता स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करणारी एक PDF file open होईल, ज्यावरील इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सूचना वाचून तुम्हाला तुमच्या मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेटवरील डिजिटल सिग्नेचर व्हॅलिडेट करता येईल. यासंबंधी काही प्रश्न अथवा अभिप्राय असतील तर तुम्ही ते कमेंटद्वारे अथवा माहिती मीडियमच्या टेलिग्राम चॅनलवर कळवू शकतात. तर मित्रांनो, ज्यांचे कागदपत्र हरवले आहेत किंवा ज्यांना त्या कागदपत्रांची गरज आहे अशा सर्वांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरू शकते. त्यामुळे व्हिडिओ इतरांसोबत अवश्य शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.